नमस्कार, मी तनया. आता तुमचा मूड होईल खास, कारण Marathi Mood तुमच्यासाठी घेऊन येत आहे मूड फ्रेश करणाऱ्या 7च्या पॉझिटिव्ह बातम्या. सुरुवातीला पाहूयात राजकीय आणि सामाजिक विश्वातील पॉझिटिव्ह बातम्या. मुख्यमंत्री फेलोशिप योजना युवकांना करिअरमध्ये आघाडीवर घेऊन जाणार. मुख्यमंत्री फेलोशिप योजनेसाठी राज्यातील अतिशय प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना निवडलं जातं. या योजनेतून मिळणारा प्रशासकीय कार्यानुभव युवकांना त्यांच्या भावी करिअरमध्ये आघाडीवर नेईल, असं राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी सांगितलं. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शासकीय वसतिगृहासाठी 159 कोटींचा निधी. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील 11 वसतिगृहांच्या बांधकामासाठी 159 कोटी 36 लाख 60 हजार इतक्या रकमेच्या बांधकाम अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्यात आली. याची माहिती उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री सुनेत्रा अजित पवार यांनी दिली. ratnagiri hapus शेतीत डिजिटल क्रांती, मोबाईल ॲपवरून बागेचे व्यवस्थापन होणार. जागतिक बाजारपेठेत मान असलेल्या कोकणच्या हापूसला आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळणार आहे. रत्नागिरी जिल्हा सहकारी आंबा उत्पादक संघातर्फे नुकतीच ड्रीप इरिगेशन आणि आंबा लागवड या विषयावर विशेष कार्यशाळा झाली. पारंपरिक शेतीला फाटा देत नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून उत्पादन वाढवण्याचा निर्धार या कार्यशाळेतून व्यक्त करण्यात आला. कोकणातील कातळशिल्प संशोधनासाठी वर्ल्ड हेरिटेज डेस्कला 14.62 कोटींची मंजुरी. कोकण किनारपट्टी व पठारावर आढळून आलेल्या हजारो वर्षांपूर्वीच्या कातळशिल्पांच्या संशोधन, संवर्धन आणि दस्तऐवजीकरणासाठी राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. कोकणातील कातळशिल्पांसाठी स्वतंत्र वर्ल्ड हेरिटेज डेस्क स्थापन करण्यास एकूण 14,62,32,671 रुपयांच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. राफेल खरेदीला मंजुरी, भारतीय हवाई दलाची ताकद आणखी वाढणार. भारत सरकारने 114 राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी मंजुरी देत संरक्षण क्षेत्रात मोठं पाऊल उचललंय. यापैकी 90 विमानांची निर्मिती भारतातच होणार असल्याने मेक इन इंडियाला मोठा हातभार लागणार आहे. या निर्णयामुळे भारतीय हवाई दलाची ताकद लक्षणीय वाढणार असून देशाची सुरक्षा अधिक भक्कम होईल. याशिवाय स्वदेशी उत्पादनामुळे रोजगार निर्मिती आणि तंत्रज्ञान हस्तांतरणालाही चालना मिळणार आहे.
आता वळूयात मनोरंजन क्षेत्रातील पॉझिटिव्ह बातम्यांकडे. प्रेममची मॅजिक पुन्हा अनुभवा. 10 वर्षांनंतर निविन पॉलीचा कल्ट क्लासिक चित्रपट आज पुन्हा प्रदर्शित. मल्याळम चित्रपटसृष्टीत तरुणाईला वेड लावणारा प्रेमम हा चित्रपट बरोबर 10 वर्षांनंतर पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर परतलाय. 2015मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने निविन पॉलीला रातोरात सुपरस्टार बनवलं होतं. निर्मात्यांनी अधिकृत घोषणा केल्यानुसार 13 फेब्रुवारी 2026 रोजी व्हॅलेंटाईन वीकच्या निमित्ताने हा कल्ट क्लासिक चित्रपट सिनेमागृहात पुन्हा प्रदर्शित झालाय. ginny weds sunny 2 ची रिलीज डेट जाहीर. 24 एप्रिल 2026ला थिएटर्समध्ये धमाल. ginny weds sunny 2 या बहुप्रतीक्षित रोमॅन्टिक कॉमेडीच्या निर्मात्यांनी चित्रपटाच्या थिएटर रिलीज डेटची अधिकृत घोषणा केली आहे. अविनाश तिवारी आणि मेधा शंकर यांच्या प्रमुख भूमिका असलेला हा चित्रपट 24 एप्रिल 2026ला चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. हलक्या फुलक्या कौटुंबिक मनोरंजनासाठी तयार करण्यात आलेला हा सिक्वेल पहिल्या भागातील मोहकता पुढे नेत नवीन जोडी आणि नवीन कथानक रचना प्रेक्षकांसमोर आणणार आहे. आता जाणून घेऊयात खेळ क्षेत्रातील पॉझिटिव्ह बातम्या. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम, दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे दिले जाणार नाव. कोल्हापूरच्या क्रीडा क्षेत्राला मोठी चालना देण्यासाठी करवीर तालुक्यातील विकासवाडी इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रिकेट स्टेडियम उभारण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या प्रकल्पासाठी 12.76 हेक्टर प्रशासकीय जमीन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडे विनामूल्य वर्ग करण्यास मंजुरी देण्यात आली. या भव्य स्टेडियमला स्वर्गीय माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव देण्यात येणार आहे. अन्वी शेळकेची सुवर्ण दौड. SB Patil public स्कूलच्या इयत्ता चौथीमधल्या anvi shelke हिने 5 फेब्रुवारी 2026ला पार पडलेल्या जिल्हास्तरीय ॲथलेटिक्स निवड चाचणीत सुवर्णपदक पटकावून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. 12 वर्षाखालील मुलींच्या रिले शर्यतीत अन्वीने आपल्या वेगवान धाव आणि उत्कृष्ट समन्वयाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या सुवर्णमयी कामगिरीमुळे तिची आता महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निवड झाली आहे. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. तुमच्याही आजूबाजूला पॉझिटिव्ह घडामोडी घडत असतील तर आम्हाला त्या कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा सातच्या पॉझिटिव्ह बातम्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.